श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या. आषाढ अमावस्या ही चातुर्मासातील पहिली अमावस्या असं मानलं जातं. श्रावण महिन्याला सुरुवात होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. या अमावस्येला दीपपूजनाला अधिक महत्त्व प्राप्त झालं आहे आणि ते भाग्यकारक मानले गेले आहे. या दिवशी स्नान, दान आणि पूजाविधीचे वेग वेगळे महत्त्व आहे. महाराष्ट्रात या अमावस्येला गतहारी या शब्दाचा अपभ्रंश होऊन गटारी अमावस्या म्हणूनही ओळखलं जातं. नकारात्मक ऊर्जा नष्ट करून घरात समृद्धी, सुख, शांती येण्यासाठी ही पूजा केली जाते. तर यावर्षी आषाढ अमावस्या ही दिनांक चोवीस जुलै गुरुवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. चोवीस जुलै गुरुवार रोजी गुरुपुष्यामृत योगही येत आहे. यालाच आपण दीप अमावस्या किंवा दिव्यांची पहाट असंही म्हणतो. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून घ्यावेत. दिव्यांना नवीन वात व तेल तूप लावून घ्यावेत. घर स्वच्छ करून दरवाजाजवळ तोरण, रांगोळी काढावी. एक चौरंग असेल तर चौरंग किंवा पाटावर तुम्ही स्वच्छ केलेले दिवे एका रांगेत ठेवावे. कणके कणकेचेही दिवे तुम्ही बनवू शकतात. पूजेसाठी जे साहित्य आहे ते पुढीलप्रमाणे असणारे. तुपाचे किंवा तेलाचे दिवे कमीत कमी तुम्ही तीन, पाच, सात, अकरा या संख्येत घेऊ शकता. ताजी फुलं, हळद, कुंकू, अक्षदा, गंध, अगरबत्ती, धूप आणि गोड नैवेद्य म्हणून तुम्ही शिरा, साखरपोळी किंवा तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही बनवू शकता. पाणी व तांदळाने भरलेला तांब्या. सर्व करून एक एक करून प्रत्येक दिव्याची तुम्ही यथोपचार पूजा करावी. पूजा झाल्यानंतर ते जे दिवे आहेत ते प्रज्वलित करावे. दिवे प्रज्वलित झाल्यानंतर पुढील प्रार्थना म्हणावी. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. ही प्रार्थना करून सर्व दिव्यांना नमस्कार करावा आणि ते दिवे घरात, देवघरात, ओट्यावर, अंगणात आणि तुळशीजवळ ठेवावे. हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओमध्ये काही चूक झाली असल्यास समजून घ्यावे आणि आशा करता तुम्ही नक्कीच समजून घ्याल आणि मला खूप खूप सपोर्ट कराल.